ए ची मात्रा, बला ए ची मात्रा बे. सादर करत आहे Shridevi Devgunde.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करावे आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा.
कला ए ची मात्रा के, खला ए ची मात्रा खे, गला ए ची मात्रा गे, घला ए ची मात्रा घे, चला ए ची मात्रा चे, छला ए ची मात्रा छे, जला ए ची मात्रा जे, झला ए ची मात्रा झे, टला ए ची मात्रा टे, ठला ए ची मात्रा ठे, डला ए ची मात्रा डे, ढला ए ची मात्रा ढे, नला ए ची मात्रा ने, तला ए ची मात्रा ते, थला ए ची मात्रा थे, दला ए ची मात्रा दे, धला ए ची मात्रा धे, नला ए ची मात्रा ने, पला ए ची मात्रा पे, फला ए ची मात्रा फे, बला ए ची मात्रा बे, भला ए ची मात्रा भे, मला ए ची मात्रा मे, यला ए ची मात्रा ए, रला ए ची मात्रा रे, लला ए ची मात्रा ले, वला ए ची मात्रा वे, शला ए ची मात्रा शे, श ला ए ची मात्रा शे, स ला ए ची मात्रा से, ह ला ए ची मात्रा हे, ळ ला ए ची मात्रा ळे, क्ष ला ए ची मात्रा क्षे, त्र ला ए ची मात्रा त्रे, ज्ञ ला ए ची मात्रा ज्ञे, श्र ला ए ची मात्रा श्रे.